महाराष्ट्र शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा शुभारंभ नुकताच फलटण येथे संपन्न करण्यात आला होता. या योजनेला जवळपास सातशे महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असल्याची माहिती फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग यांनी दिली आहे. यावेळी माहिती देताना पांडुरंग गुंजवटे म्हणाले की या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलेला प्रति महिना पंधराशे रुपये मिळणार असून या योजनेची फॉर्म भरण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली असून या योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांनी आपले रेशन कार्ड तसेच आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स, एक फोटो व जन्मतारखेचा दाखला या कागदपत्रांसह शंकर मार्केट फलटण येथील मुधोजी प्राथमिक विद्यामंदिर बाजारे शाळा येथे संपर्क करावा. या ठिकाणी आपले फॉर्म भरून घेतले जातील, अशी माहिती पांडुरंग गुंजवटे यांनी दिली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.